श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की अशी काही लक्षणं आहेत की ज्याच्यामुळे आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये जागृतपणे निवास करते हे समजत असतं. तर कोणती अशी लक्षणे आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला लगेचच सुरुवात करूया. आता बघा, कुलदेवी म्हणजे काय किंवा मग कुलदैवत म्हणजे काय, तर जी देवी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या आपल्या घराचं कुलदेवीची सेवा जी आहे ती होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही कुळानुसार वेगळी असते. जसं की आई तुळजाभवानी, आई मोहटादेवी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर बघा, प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी जी आहे ती बदलत असते. तर ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते त्याचप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत आपली आई आपलं रक्षण करत असते त्या मुलांचं, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचं, त्या घराण्याचं रक्षण करत असते, सांभाळत असते. तर बघा, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. लोकांचं ऐकू नका, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेली आहे. बरेच जण असं सांगतात की तुम्हाला कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हे करावं लागेल, ते करावं लागेल, तर असं नसतं. कुलदेवी ही स्वयंभू आहे. तर ती पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील ज्या व्यक्ती आहे त्या जर सेवा करत असतील आणि जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर बघा त्या घरामध्ये वादविवाद होतात. हे सुद्धा आपण लक्षण जे आहे ते बघू शकतो. त्या घरामध्ये अजिबात शांतता नसते, संतान सुख प्राप्त होत नाही, अनेक अडचणी येत असतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येत असतात. तर बघा, अगदी साध्या सेवेने कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होत असते. जेव्हा कुलदेवीचा वार असतो, आपल्या आवर्जून बघा त्या दिवशी तुम्ही सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे निरंजन लावा, भाजी भाकरीचा नैवेद्य जो आहे तो अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेला विसरू नका, म्हणजे विसर पडू देऊ नका, नामस्मरण करा. जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी मंडळी असतात, माणसं असतात, आपल्या आजी आजोबा पणजोबा आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तर तशाच प्रकारे कुलदेवी जी आहे तर ती तुमचा सांभाळ नक्की करते. वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेलं पाहिजे. मूळ ठिकाण घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मुलं बाळं घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, देवीचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे, ओटी भरायची आहे आणि नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं आहे. मनापासून आरती करायची आहे. तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील. जशी सावली आपल्याबरोबर असते तसा देवीचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही राहा, ही कुलदेवी जी आहे कुलदेवीची शक्ती तुमच्या रक्षण करेल. तुमचं तुमच्यावरती कितीही वाईट प्रसंग आला तरी देवी तुम्हाला वाचवेल, त्या वाईट प्रसंगातून तुमचं रक्षण करेल. त्यासाठी तुमच्या घरामध्ये देवीच्या समोर मंगल कलश त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये वर्षभर जे जे आपलं कार्य आपण करू, मंगल कार्य काही असो, लग्न असो, आपण गाडी घेऊ देत किंवा घर बांधू देत, त्यावेळेला बघा कुलदेवीला आपल्याला अजिबात विसरायचं नाही. प्रथम आपल्याला तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे, मगच कामाला सुरुवात करायची आहे. जसं की बघा तुमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर जेजुरीला एकदा तरी जा आणि भंडारा उधळून द्या. आकाशामध्ये येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा, वाऱ्यासारखी संकट जी आहे ती निघून जातील. तर बघा ही लक्षणं अशी असतात की त्यावरून आपल्याला कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे किंवा नाही, कुलदेवीचा वास तुमच्या घरामध्ये आहे किंवा नाही. ज्या घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावरती खुश असते त्या घरामध्ये कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्ती कोणतंही काम हातात घेतलं तर ते बघा लगेचच तडीस नेतो, त्या व्यक्तीला नेहमीच यश मिळत जातं. प्रत्येक गोष्टीमध्ये कोणतंही कार्य करायला घेतलं तर चांगल्या कार्यामध्ये त्या व्यक्तींना लगेचच यश मिळतं. आणि त्या ठिकाणी बघा ज्यांना कामामध्ये खूप अडचणी येतात, ज्या घरामध्ये म्हणजे कितीही साधं छोटं काम असलं ना तरी अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणजे काय, नकट्याच्या लग्नाला 1700 विघ्न असं आपण म्हणतो, तर त्यावरून आपण समजून जायचं की तुमची कुलदेवी नक्की तुमच्यावरती नाराज आहे किंवा मग तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला, जिथे कुलदेवी असेल तर त्या ठिकाणी जे मूळ ठिकाण असेल देवीचं तर तिथे जाऊन ओटी भरून यायचं आहे. तिथे गेल्यावरती नवरात्रीमध्ये असू द्या किंवा मग तुम्ही देवीच्या यात्रा असतात, पौष पौर्णिमा असेल तर त्यावेळी नक्की जा, त्या ठिकाणी देवीची ओटी भरा आणि नतमस्तक व्हा, देवीच्या पायाशी नतमस्तक व्हा. म्हणजे देवीचा जो वार आहे तर त्या दिवशी जरी तुम्ही गेला तरीसुद्धा चालेल. तर बघा देवींचा वार मंगळवार असतो आणि मल्हारी मार्तंड यांचा वार जो आहे तो रविवार असतो. बघा काही दिवसांमध्येच तुमच्या ज्या इच्छा आहेत तर त्या लवकर पूर्ण व्हायला सुरुवात होईल. घरातल्या एखाद्या व्यक्तीने उपवाससुद्धा करायचा असतो. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहतो. त्यामुळे तर मग दुसरं लक्षण आपण पाहणार आहोत, आपण देवी तुमच्या घरामध्ये आहे का, तर त्या घरातील सदस्य काय करतात, एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्ट जी आहे एकमेकांना विचारून करतात. त्या घरामध्ये वादविवाद, ग्रहक्लेश जे आहे ते अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष जे आहे ते सुद्धा स्त्रियांचा सन्मान करतात. आदराने वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाहीत. तर बघा, असे जिथे लक्षणं असतील तर त्या घरावरती सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते. त्या घरातील मुलंसुद्धा आज्ञाधारक असतात. त्या घरातील करती व्यक्ती जी आहे ती मोठमोठे निर्णय घेते, त्यावेळेला सगळ्यांचाच विचार करून ती निर्णय घेते. त्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर हे दुसरं लक्षण आहे, त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद त्यांच्या घरावरती कायम आहे, कारण कुलदेवीची त्या घरामध्ये सेवा होत असते आणि मनापासून ते सेवा करत असतात. आता तिसरं लक्षण आहे की देवी तुमच्या घरामध्ये आहे का, देवीचा वास तुमच्या घरामध्ये आहे का. तर तिसरं लक्षण आहे की ज्या घरामध्ये आल्यावरती अगदी प्रसन्न वाटतं, उंबऱ्याच्या आत पाऊल टाकलं की सगळं घर अगदी सुगंधित वाटतं, छान वाटतं, अगरबत्ती घरात लावल्यासारखं किंवा अत्तर मारल्यासारखं वाटतं, आपल्याला वाटतं की इथे एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवी जी आहे त्या कुटुंबावरती प्रसन्न असते आणि तिचा वास घरामध्ये सर्व बाजूंना असतो. तिथे गेल्यानंतर इतकं ते प्रसन्न वाटतं. या उलट काही ठिकाणी आपल्याला त्या घरामध्ये जावंसच वाटत नाही. घरी गेल्यावरती काहीतरी म्हणजे त्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काहीतरी कमी आहे असं भासतं. तर अशा ठिकाणी सुद्धा कुलदेवी जी आहे ती प्रसन्न नसते, त्या घरामध्ये शांतता नसते आणि त्याच्यामुळे तिथे जी कुलदेवी आहे त्या त्या घरावरती प्रसन्न नाही हे आपल्याला समजून जातं. आता चौथं लक्षण आहे की तुमच्या घरामध्ये ज्या घरामध्ये संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाही, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही किंवा मग त्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे असं समजून जावं. कोणत्याही प्रकारचं मुलांच्या बाबतीत किंवा संतान प्राप्तीच्या बाबतीत ज्या गोष्टी आहेत तर त्या वाईट घडत नाही, शारीरिक अडचणी येत नाही किंवा मानसिक अडचणी येत नाही, मूलबाळ होत नाही, अशी म्हणजे मूलबाळ होत नाही अशी जिथे अडचण असेल तर तिथे सुद्धा देवी लक्ष्मी त्या किंवा मग आपली कुलदेवी जी आहे ती त्या घरावरती प्रसन्न नसते. पण ज्या ठिकाणी अशी मुलांच्या बाबतीत कोणत्याही अडचण येत नाहीत तर त्या ठिकाणी नक्कीच कुलदेवीचा आशीर्वाद असतो. आता पाचवं लक्षण कुठलं आहे किंवा मग बघा पाचवं लक्षण काय आहे तर कोणतीही वाईट शक्ती जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवी आहे त्या घरामध्ये नेहमी प्रसन्न असतं. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे त्या घरामध्ये, कारण कुलदेवी किंवा कुलदैवत जे आहे तर त्यांचा वास, त्यांची ताकद जी आहे ती तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते, उंबरठ्याजवळ असते. कुणी कितीही करणीबाधा करू द्यात किंवा काहीही वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या देवीची शक्ती जी आहे त्या ठिकाणी ती देवीची शक्ती जी आहे ती वाईट शक्तीला आतमध्ये येऊ देत नाही, घरामध्ये येऊ देत नाही. एवढी ताकद तुमच्या कुलदेवीच्या आणि कुलदैवतांची, कुलदैवत आणि कुलदेवीमध्ये एवढी ताकद असते जीवनामध्ये कधीही. त्याच्यामुळे कुलदेवी जी आहे तिला विसरायचं नाही. जर कुलदेवीची तुम्ही सेवा केली नाही तर तुमच्या घरामध्ये यश प्राप्त होणार नाही किंवा मग अशा अडचणी ज्या आहेत त्या बऱ्याच प्रमाणामध्ये येत राहतील. तर बघा, या ज्या गोष्टी आहेत तर त्या खऱ्या आहेत. म्हणजे आपण जेव्हा आपल्या घरामध्ये बरकत असते, आता पुढचं लक्षण तेच आहे की आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला बरकत असते. म्हणजे अगदी पैसा येऊ द्या तर तो लवकर संपणार नाही, किंवा मग अगदी तुम्ही शेतामध्ये शेती करत असाल, काही पिकं वगैरे घेऊ द्यात तर तुमच्याकडे त्या पैशाला बरकत असते, तुमचं अन्नधान्य जे आहे त्याला बरकत असते. तर हे अन्नधान्य वगैरे जे आहे किंवा स्वयंपाक जो आहे, नेहमी घरामध्ये स्वयंपाक पुरतो. कुणीही आलं तरी त्याला जेवण बनवण्यासाठी आपल्याकडे सर्व वस्तू असतात किंवा कुणीही आलं तरी आपल्या घरामधून तृप्त होऊन जातं. तर या ज्या गोष्टी आहेत, अशी जर तुमची सिच्युएशन असेल की तुमच्या घरामध्ये सर्व चांगलं असेल आणि तुमच्या घरामध्ये जे कोणी तुमच्याकडे पाहुणे वगैरे येतात तर त्यांचा तुम्ही योग्य तो मानसन्मान करत असाल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये देवी प्रसन्न आहे असं समजून जायचं. कारण या गोष्टीसुद्धा आपल्याला करण्यासाठी पैसा लागतो किंवा मग धनधान्याने आपलं घर जे आहे ते भरलेलं लागतं. तर तुम्हीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या कुलदेवीला आपल्याला कधीही विसरायचं नाही. म्हणजे घरामध्ये लग्न असू द्या किंवा मग काहीही असू द्या, लग्न असेल तर पहिली पत्रिका जी आहे ती आपल्या कुलदेवीसमोर नेऊन ठेवायची आहे. कुलदैवतेला प्रार्थना करायची आहे, तिचे आशीर्वाद घ्यायचे आहे की आमचं हे कार्य जे आहे ते व्यवस्थितरित्या पार पडू दे आणि मगच आपल्या पुढच्या कार्याला जी आहे ती सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलापर्यंत शेअर करा. धन्यवाद.